लांडगा आला रे लांडगा आला ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे. आजकाल तर फक्त कुणी म्हटलं लांडगा आला आणि संपूर्ण गोष्ट आपल्या डोक्यात ॲटोमॅटिक चालू होते. शेअर मार्केटमध्ये देखील अगदी असंच होतं. इथं लांडगा म्हणजे क्रॅश आला, बाजार कोसळणार आहे, भयानक मार्केटमध्ये घसरण सुरू होणार आहे, अशी ही कथा आहे. मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये क्रॅश ही कन्सेप्ट खूप मोठ्या प्रमाणात चालते. मित्रांनो, शेअर बाजारात क्रॅशची गोष्ट खूप मोठ्या प्रमाणात चालते. बाजार कोसळला, भयानक घसरण, इतिहासातील सर्वात मोठा क्रॅश अशा हेडलाईन लगेच व्हायरल होतात. ज्यांचे मार्केटमध्ये पैसे आहेत किंवा ज्यांनी बाजारात नुकतीच गुंतवणुकीला सुरुवात केली आहे यांच्यासाठी अशा बातम्या अक्षरशः धक्का पोचवणाऱ्या असतात. त्याचबरोबर संपूर्ण जगाचं लक्ष अशा न्यूजकडं ताबडतोब जातं. काही विद्वान मंडळी, काही मोठे इन्व्हेस्टर, काही मार्केटमधले दिग्गज प्लेयर असे वारंवार आधीमधी चेतावण्या देत असतात. त्यांचे अंदाज काही वेळेला बरोबर ठरतात तर काही वेळेला अजिबात बरोबर ठरत नाहीत. पण मित्रांनो, ते जर काही बोलले ना त्याची नोंद मात्र मार्केट प्रत्येक वेळेला घेत असतो, कारण त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड तसा असतो, त्यांची मार्केटमधली प्रतिमा देखील तशी असते. अशाच लोकांपैकी एक नाव म्हणजे मायकेल बरी. मित्रांनो, मायकल बरी हा खूप मोठा इन्व्हेस्टर आहे, त्याचबरोबर मोठा हेज फंड मॅनेजर देखील आहे, ज्यानं 2008चा सब प्राईम क्रायसिस ऑलरेडी अगोदर प्रिडिक्ट केला होता. त्यामुळं त्यांचं प्रत्येक वाक्य 2008 पासून मार्केटमध्ये सिरियस घेतलं जातं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता हा मायकल बरी परत एकदा नवीन वॉर्निंग देत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बाजारात एक भयानक क्रॅश येत आहे आणि हा क्रॅश 2000च्या .com क्रॅशपेक्षा देखील जास्त घातक असू शकतो. सन 2000मध्ये जे झालं त्याला .com bubble burst असं म्हणतात. तेव्हा इंटरनेटशी संबंधित कंपन्यांमध्ये लोकांनी अंधाधुंद गुंतवणूक केली होती, कंपन्यांचं व्हॅल्युएशन आकाशाला पोहोचलं होतं, पण बिझनेस मॉडेलमध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होते, कंपन्यांचा प्रॉफिट जनरेट होत नव्हता, कंपन्यांचा कॅश फ्लो कमी होता, हे त्यावेळेला दिसून आलं. आणि त्यानंतर हा बुलबुला फुटला आणि तेव्हा मार्केटची अवस्था खूप भयंकर झाली होती. नॅसडॅक इंडेक्समध्ये त्यावेळेला जवळपास त्याच्या पीकपासून 78%चा क्रॅश आला होता. मित्रांनो, नॅसडॅक हा अमेरिकेमधला एक IT technology based index आहे, जो IT सेक्टरचा परफॉर्मन्स मोजण्याचं काम करतो. म्हणजे या इंडेक्समध्ये जर कोणी 100 रुपयाची गुंतवणूक केली असेल तर त्याचं मूल्य त्या .com बबलच्या वेळेला फक्त 22 रुपये राहिलं होतं. अनेक कंपन्या बंद पडल्या, अनेक कंपन्यांचं दिवाळं निघालं. आणि मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी हा IT बबलचा क्रॅश अनुभवला त्या लोकांना जाऊन विचारा काय असते गुंतवणूक आणि किती भयंकर असतो हा क्रॅश.
मित्रांनो, आता असं म्हटलं जातंय 2000पेक्षा अधिकचा वाईट क्रॅश मार्केटमध्ये येतोय आणि त्याचमुळं मित्रांनो ही न्यूज हेडलाईन बनत आहे आणि त्याचमुळं इन्व्हेस्टरच्या मनामध्ये चिंता देखील निर्माण होते. मायकल बरीची सध्याची जी चेतावणी आहे ही आपण सर्वप्रथम समजून घेऊया. मायकल बरी सध्या विशेषतः अमेरिकन इक्विटी मार्केट त्याचबरोबर अमेरिकन इन्व्हेस्टरच्या बद्दल बोलत आहेत. ते काय मुद्दे मांडतात ना हे पहिल्यांदा मी तुम्हाला समजावून सांगतो. त्यांचं असं म्हणणं आहे की अमेरिकेमध्ये AI आणि टेक कंपन्यांचं व्हॅल्युएशन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आणि टेक्नॉलॉजी कंपन्यांचे शेअर्स, त्यामध्ये नाविडिया असेल किंवा बाकीच्या अन्य AI कंपन्या असतील, वर्षात जबर अशी रॅली आहे. त्यांच्या मते ही रॅली सस्टेनेबल अर्निंग प्रॉफिटमुळे नाही तर हाईप, फोमो आणि स्पेक्युलेशनमुळे आहे. अनेक लोकांना भीती वाटत आहे AIची ट्रेन सुटली आहे आणि आपण चुकलो तर, म्हणून लोक अतिउत्साहानं थोडंसं जुगारासारखा पैसा टाकत आहेत असं ते म्हणतात. हे त्यांना 1990च्या दशकाच्या शेवटी इंटरनेटची बूम आठवण करून देतं, पण ते म्हणतात ही वेळ त्याहून जास्त एक्स्ट्रीम आहे. त्याचबरोबर मायकल बरीनं अजून एक खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हायलाईट केला आहे, तो म्हणजे पॅसिव्ह इन्व्हेस्टिंगमुळं वाढलेला धोका. मित्रांनो, अलीकडं इन्व्हेस्टमेंटचे दोन प्रकार पाडले जातात, एक आहे ॲक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट आणि दुसरा आहे पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट. मार्केटमध्ये बरेच फंड मॅनेजर आहेत, त्यांचं सध्या थॉट प्रोसेस असे आहे की बाबा ॲक्टिव्ह स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा आपण इंडेक्सला फॉलो करू आणि पॅसिव्ह पद्धतीची इन्व्हेस्टमेंट करू. आता पॅसिव्ह इन्व्हेस्टिंग कशाला म्हटलं जातं, तर त्या ठिकाणी फंड मॅनेजर जो आहे तो काय करतो, XYZ इंडेक्सला फॉलो करतो. जसं की भारताचा जर विचार केला झाला तर निफ्टी इंडेक्स आहे, सेन्सेक्स आहे, बँक निफ्टी आहे, मिड कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, यातला कोणताही एक इंडेक्स घ्यायचा, त्या इंडेक्समध्ये जे स्टॉक आहेत त्या स्टॉकमध्ये ॲज it is investment त्या प्रोपोर्शनमध्ये करायचे. आता मायकल बरी काय म्हणतात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ETFमध्ये आणि इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक होते आणि ह्या गुंतवणुकीमुळं चांगल्या कंपन्या कुठल्या, वाईट कंपन्या कुठल्या, कुठल्या कंपन्या जास्त ग्रोथ करत आहेत, कुठल्या कंपन्यांची ग्रोथ होत नाही, असा कशाचाही विचार न करता फक्त ती कंपनी इंडेक्समध्ये आहे हे गृहीत धरून त्या ठिकाणी फंड मॅनेजर इन्व्हेस्टमेंट करत आहेत. समजा काही कारणानं मार्केटमध्ये क्रॅश आला तर हा पैसा इंडेक्समधला ETFमधला बाहेर पडेल आणि त्यानंतर मार्केटमध्ये मोठा क्रॅश येईल असं त्यांना वाटतंय. त्यामुळं ॲक्टिव्ह कॅपिटल मार्केटमधलं सध्या कमी होतंय, त्यामुळं सेफ्टी नेट जो आहे मार्केटमधला गायब होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जर हे पॅनिक सेलिंग आलं तर नक्कीच मार्केटमधली परिस्थिती बिघडू शकते. त्याचबरोबर ज्या AI कंपन्या आहेत त्या अकाउंटिंगमध्ये घोळ करत आहेत.
बरी यांचा असा अंदाज आहे की ह्या कंपन्या काय करत आहेत, तर काही कंपन्या AI हार्डवेअरवरचं डिप्रिशिएशन कागदावर वेगळ्या पद्धतीनं दाखवत आहेत, ज्यामुळं डिप्रेशन कमी दिसेल असं काहीतरी करत आहेत. म्हणजेच खर्च कागदावर कमी दिसतोय आणि प्रॉफिट जास्त दिसतोय. परिणामी इन्व्हेस्टरला वाटतंय कंपनी खूप प्रॉफिटेबल आहे, पण भविष्यात जेव्हा खरी आकडेवारी समोर येईल तेव्हा कळेल ॲक्च्युअल अर्निंग एवढ्या मोठ्या प्रमाणात नव्हत्या. मग व्हॅल्युएशन झपाट्याने कंप्रेस होईल आणि त्यानंतर मग खरा मार्केटमधला गेम ओपन होईल, असं त्यांचं म्हणणं आहे. बरी यांनी स्वतः काय केलंय, तर सध्या ज्या काही मोठमोठ्या IT कंपन्याज आहेत, AI कंपन्याज आहेत, या सर्वांवरती त्यांनी बेरिश पोझिशन घेतले आहे. त्या कंपन्यांवर त्यांनी शॉर्ट पोझिशन ओपन केलेले दिसून येते. मित्रांनो, आता त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते अमेरिकेच्या संदर्भात लागू होतं. मग मला सांगा, भारतातल्या इन्व्हेस्टरनं काय केलं पाहिजे? तुम्ही 2008चा फायनान्शियल क्रायसिस बघा, त्याच्या अगोदर 2000मध्ये आलेला IT bubble बघा. मित्रांनो, इक्विटी मार्केट ग्लोबल लेवलला इंटरलिंक आहे. अमेरिकेमध्ये जर एखादी गोष्ट घडत असेल तर त्याचा डेफिनेटली इम्पॅक्ट इंडियन इक्विटी मार्केटवरती देखील होतो आणि असं जर काही घडलं आता अमेरिकेमध्ये तर त्याचा इम्पॅक्ट भारतावरती देखील होणार आहे. 2008 2000च्या .com बबलच्या वेळेला भारतीय शेअर बाजारातील बऱ्याच IT कंपन्या जवळपास 50% घसरल्या होत्या. पण 2003 पासून भारताचा जर विचार केला तर एक एक्स्ट्रीमली लेवलचं बुलरन भारतामध्ये सुरू झालं. निफ्टी असेल, सेन्सेक्स असेल, यामध्ये एक जबरदस्त वेल्थ क्रिएट झाली. मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये ज्यावेळेला पेन तयार होईल, मार्केटमध्ये ज्यावेळेला क्रॅश येईल, त्यावेळेला नक्की इन्व्हेस्टरसाठी ते खूप त्रासदायक असतं, पण लाँग टर्ममध्ये हा त्रासच तुम्हाला वेल्थ क्रिएट करण्यासाठी मदत करतो. त्यामुळे ही वेल्थ क्रिएट करण्याची खूप मोठी संधी आपल्यासमोर चालून आली आहे. मग मित्रांनो, आपण एक गोष्ट पण समजून घेणं गरजेचं आहे. हा मायकल बरी जो आहे ह्यांचं स्टेटमेंट प्रत्येक वेळेलाच बरोबर येईल असं काय नाही. ह्याच्यापूर्वी 2019 असेल, 2021 असेल, 2022मध्ये हा याच पद्धतीनं भरळत होता, याच पद्धतीनं बोलत होता, मार्केटमध्ये बबल आहे, मार्केटचं बबल फुटणार आहे, मार्केटमध्ये क्रॅश होणार आहे. पण त्यावेळेला असं काहीही झालेलं नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग मित्रांनो, प्रश्न असा आहे की आपल्याला या मार्केटमध्ये थांबून जर वेल्थ क्रिएट करायचं असेल तर मित्रांनो, दिवसातून तुम्हाला 10 वेळेला हा शब्द ऐकायला मिळेल, मार्केटमध्ये क्रॅश येणार आहे. पण मित्रांनो, हा क्रॅश उद्या येणार आहे, परवा दिवशी येणार आहे, एक वर्षाने येणार आहे. तुम्ही कशाचाही विचार करू नका. तुम्ही जर लाँग टर्म इन्व्हेस्टर असाल, तुम्ही पुढल्या 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्षासाठी मार्केट जर इन्व्हेस्टमेंटसाठी निवडलं असेल तर तुम्ही राईट ठिकाणी आला आहात. त्यामुळं अशा मार्केटमध्ये येणाऱ्या छोट्या मोठ्या न्यूज, छोट्या मोठ्या अफवांवरती विश्वास ठेवायला नको आहे. त्याचबरोबर आपण फोमोच्या पाठीमागं देखील लागायला नको आहे. Theme based proper diversification investment करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एकाच देशात सर्व गुंतवणूक करण्यापेक्षा मल्टी कंट्रीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. मल्टी असेट क्लासमध्ये देखील गुंतवणूक करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर ॲक्टिव्ह आणि पॅसिव्हमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. जर प्रॉपर आपण इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ तयार केला आणि ह्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड राहिलो तर नक्की आपली खूप मोठ्या प्रमाणात वेल्थ क्रिएट होते. मित्रांनो, 2026ला तर लवकरच सुरुवात होईल आणि अजूनपर्यंत तुम्ही ह्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरुवात केली नसेल, तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ तयार केला नसेल, तुम्हाला जर वाटत असेल की बाबा मला SIPला सुरुवात करायची आहे, मला माझा म्युच्युअल फंडचा अकाउंट सुरू करायचा आहे, मला डिमॅट अकाउंट अजूनपर्यंत ओपन केलं नाही ते करायचं आहे, तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एक राईट पर्सन असेल तुम्हाला प्रॉपर गायडन्स करण्यासाठी, तुमचा पोर्टफोलिओ तयार करण्यासाठी. आणि तुम्हाला जर वाटत असेल पर्सनली मी तुम्हाला त्यासाठी मार्गदर्शन करावं तर नक्की तुम्ही मला कॉल करू शकता. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, लॉंग टर्ममध्ये जर वेल्थ क्रिएट करायचं असेल तर तुम्हाला ऑलवेज क्वालिटी आणि व्हॅल्युएशनवर फोकस करणं गरजेचं आहे. कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीनं चालतोय, त्याचबरोबर कंपनी कन्सिस्टन्स बेसिसवर प्रॉफिट जनरेट करते का, कंपनीचे बॅलन्स शीट किती स्ट्रॉंग आहे, ह्या जर गोष्टींचा तुम्ही थोडाफार अभ्यास केला तर नक्की मित्रांनो तुम्हाला मार्केट वेल्थ क्रिएट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत करू शकतं. मित्रांनो, मला वाटतं की तुम्ही मार्केटला कधीही प्रिडिक्ट करत बसू नका. मार्केटला प्रिडिक्ट करण्यापेक्षा तुम्ही रिस्क मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. बरी जरी बरोबर ठरले, बरी जरी चुकले, या दोन्ही परिस्थितीमध्ये आपला पोर्टफोलिओ बॅलन्स राहणं गरजेचं आहे. ती AI bubble, .com bubble, crypto bubble काही म्हटलं तर प्रत्येक इन्व्हेस्टमेंटसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट एकच आहे, स्वतः सावधगिरी बाळगणं, स्वतः डिसिप्लिन राहणं आणि स्वतः विचार करून निर्णय घेणं. मित्रांनो, कोण काय प्रिडिक्शन करतंय हे तुम्ही शेवटपर्यंत ऐकत बसू नका. तुमची रिस्क काय आहे, तुमचं मार्केटमध्ये गोल काय आहे, त्यानुसार तुम्ही ह्या मार्केटमध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही जर योग्य वेळेला सावध झाला आणि तुम्हाला योग्य वेळेला सावध व्हायचं असेल, अप टू डेट सर्व माहिती हवी असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.